नमस्कार मंडळी, मी पांडुरंग स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका ठिकाणी. आज आपण आलेलो आहे देवगड तालुक्यातील कोंडामा या गावी. या गावामध्ये प्रसिद्ध असलेले श्री सद्गुरू बाळूमामा यांचे मंदिर. आज मार्गशीर्ष अमावस्या असल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रमाणात भाविक आलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता देवदेवतांचे तुम्हाला फोटो दिसतील. तसेच या ठिकाणी जे पिंजर असेल, हळद असेल किंवा भंडारा असेल त्यांचेसुद्धा स्टॉल आहेत. आणि आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतरही पाहू शकता की जी रांग आहे ती खूप लांबपर्यंत पसरलेली आहे. आम्ही रांगेत जाऊन सर्वांनी दर्शन घेतलं आणि बाहेर बघतो तर काय, बाहेर सुद्धा अजून रांग वाढतच चाललेली होती. ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेतले. हे बघू शकताय आपले श्री सद्गुरू बाळूमामा. त्यानंतर बाहेर आल्यानंतर या ठिकाणी सद्गुरू बाळूमामांची पालखी होती, जी की बरोबर दत्त महाराजांच्या समोर होती. आपण दत्त महाराजांचेही दर्शन घेतले. त्यानंतर ह्या पाहू शकताय दत्त महाराजांची पावले आहेत, त्यांचेही दर्शन घेतले. त्यानंतर हा एक खांब, या खांबाला जो कोण डोकं लावून फेऱ्या मारेल त्याची भूतप्रेत बाधा दूर होते असं सांगितलं जातं. यानंतर या ठिकाणी अगरबत्ती वगैरे असेल, कापूर असेल ते इथे आपण अर्पण केलेलं आहे. दरवाजातच एक तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर बालिंगा आणि बाळूमामा यांचा श्वानाचे आम्ही दर्शन घेतले. त्यानंतर त्या ठिकाणीच आपण महाप्रसाद घेतला आणि महाप्रसादाचा जो काय ते शूट करू शकलो नाही, त्यासाठी क्षमा असावी. जी काही व्हिडिओची सुरुवात आहे ती बाळूमामाच्या दर्शनाने आम्ही करूया असं ठरवून ह्या वर्षी बाळूमामाला गेलेलो होतो आणि आमचा पहिला व्हिडिओ हा बाळूमामाच्या या ठिकाणी शूट केला. त्यानंतर आम्ही आलेलो आहे सिद्धिविनायक गणपती पाहण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये या ठिकाणी आपले आहेत गणपती बाप्पा, हे बघू शकताय. आणि त्याच्या बाजूलाच आहेत हे मूषक, हातामध्ये लाडू घेऊन आहेत. या मंदिराच्या बरोबर खाली पंचमुखी शिवलिंग आहे, हे बघू शकताय. आणि या ठिकाणी वर्षाचे बारा महिने हे पाणी असते. या शिवलिंगाचे दर्शन आम्ही घेतलेले आहे. याची नित्यनियमाने पूजा केली जाते. त्याच्या समोरच आपले नंदी महाराज आहेत.
आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रमाणात पर्यटक आलेले होते आणि त्यांची मुलं ह्या पाण्यामध्ये आनंद साजरा करत होती. या ठिकाणी एक शिवलिंगासारखं तयार केलेलं आहे आणि पुढे ध्यानस्थ असे शंकरांची मूर्ती आहे. आणि ह्या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे गप्पी मासे भरपूर प्रमाणात आहेत आणि या ठिकाणी कासव सुद्धा आहेत, ते बघू शकताय तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या वर्षाची सुरुवात ही आम्ही या दोन देवतांचे दर्शन घेऊन करत आहोत. धन्यवाद.